इथे बघा तुम्ही, मला जातीयवादी म्हणणारे स्वतः किती जातीयवाद करत असतात. जाती जातींच्या मध्ये तेढ निर्माण करायचं, त्यांना हिंदुत्ववादी लोकांना विभागायचं, ते कधी ब्राह्मण म्हणून बाजूला टाकायचं, तर कधी मराठा म्हणून युद्ध पुकारायचं, तर कधी ओबीसी म्हणून चुचकारायचं, तर कधी मागास म्हणून त्यांना त्यांचा कसा अन्याय झालाय म्हणून त्यांच्यातला राग फुलवायचा, त्या निखाऱ्यावर फुंकर घालायची, हे उद्योग सातत्याने करत आलेले आहेत. आपल्याच पक्षाची इज्जत कशी उतरवावी हे राहुल गांधींच्याकडून शिकावं. राहुल गांधी या देशात पंचावन्न ते साठ टक्के ओबीसी आहे हे मान्य करतायत. या शाळेत असण्याच्या काळामध्ये या देशातली शिक्षण व्यवस्था ठरविण्याचं काम कोणाचं सरकार करत होतं? खरे मनुवादी तर तुम्हीच हो, कारण नेहरू, गांधी, गांधी यांच्या पलीकडं पंतप्रधान पद देण्याचा विचारच तुमच्या मनात आला नाही. नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आपल्या अनालायझरच्या एकूण व्हिडिओमध्ये हिंदुत्ववाद आणि उजव्या विचारसरणीकडे झुकलेल्या राजकीय पक्षांना बळ मिळेल अशा स्वरूपाचं विश्लेषण ऐकायला मिळतं. प्रत्येकाचा दावा असतो, आरोप असतो की sushil kulkarni हा व्यक्ती पत्रकार नाही. हा दावा अगदी खरा आहे, मी पत्रकार नाही, मी आहे फक्त एक आपल्या मनातील भावना व्यक्त करणारा यूट्यूबर. मग मी उजव्या विचारसरणीचा पाठीराखा का बरं आहे? मी त्याला उजवं म्हणत नाही, मी राष्ट्रवादी विचार असं म्हणतो, राष्ट्रीय विचार असं म्हणतो. राष्ट्रवादी हा शब्दसुद्धा आता इतका हे झाला ना, राष्ट्रीय विचार असं म्हणतो. मी राष्ट्रीय विचाराचा पाठीराखा आहे, कारण अशा काही लोकांच्याकडून भ्रमित करण्याचा प्रयत्न होतो जे आपलं अज्ञान सतत उघड करत राहतात आणि सतत एक जातीय तेढ पसरविण्याचा प्रयत्न करतात. इथे बघा तुम्ही, मला जातीयवादी म्हणणारे स्वतः किती जातीयवाद करत असतात. जाती जातींच्या मध्ये तेढ निर्माण करायचं, त्यांना हिंदुत्ववादी लोकांना विभागायचं, ते कधी ब्राह्मण म्हणून बाजूला टाकायचं, तर कधी मराठा म्हणून युद्ध पुकारायचं, तर कधी ओबीसी म्हणून चुचकारायचं, तर कधी मागास म्हणून त्यांना त्यांचा कसा अन्याय झालाय म्हणून त्यांच्यातला राग फुलवायचा, त्या निखाऱ्यावर फुंकर घालायची, हे उद्योग सातत्याने करत आलेले आहेत.
आणि म्हणून अशा लोकांच्याकडं राहण्यापेक्षा आपण आपल्या राष्ट्रीय विचाराचा पाठपुरावा केलेला बरा असतो. मी तुम्हाला राहुल गांधींच्या बाबत काही बोलणार आहे आणि प्रियंका गांधींच्या बाबत पण बोलणार आहे. आपल्याच पक्षाची इज्जत कशी उतरवावी हे राहुल गांधींच्याकडून शिकावं. म्हणजे जातीय द्वेष पसरवायचा आहे, जाती जातीच्या मध्ये भांडणं लावायची आहेत, काहीतरी असं सांगायचं आहे की ज्याद्वारे भारतात जातीयवाद निर्माण व्हावा. ओबीसी आणि ओबीसीचा इतिहास का सांगितला गेला नाही, इतिहास का लिहिला गेला नाही, तो का शिकवला गेला नाही, असा प्रश्न राहुल गांधी विचारतात. तो प्रश्न मी तुम्हाला ऐकवतो, दाखवतो, बघा.
स्कूल पढ़े हो ना हिंदुस्तान में, स्कूल पढ़े ना? आप मुझे बताओ, आपने स्कूल में हिस्ट्री की तो किताब पढ़ी होगी, उसमें ओबीसी की हिस्ट्री कौन सी थी, कहां थी? उसमें कहीं लिखा था ओबीसी की हिस्ट्री के बारे में कुछ लिखा था? मैंने तो नहीं पढ़ा. आज जब मैं बात को समझ रहा हूं तो मैं अपने आप से सवाल पूछता हूं, भैया जब मैं छोटा था तो इस देश के जो पचपन साठ परसेंट लोग हैं उनकी हिस्ट्री हिस्ट्री की किताब में है ही क्यों नहीं? ये जानबूझ के मिटाया गया है.
बघितला? आता राहुल गांधींच्या मते आत्तापर्यंत या पंच्याहत्तर वर्षात देशात ओबीसीचा इतिहास शिकवला गेला नाही. पंचावन्न ते साठ टक्के ओबीसी असलेल्या समाजाचा, आता मी जरा ए थोडासा इथे मुद्दाम वेळ घालतोय, राहुल गांधी या देशात पंचावन्न ते साठ टक्के ओबीसी आहे हे मान्य करतायत. ज्यावेळी देशामध्ये जातीय जनगणना होण्याचं काम चालू आहे तोपर्यंत हे मान्य करून टाकतायत आहे. मग जर हा पंचावन्न ते साठ टक्के ओबीसी समाज आहे आणि त्याचा इतिहास पुस्तकांच्या मधून आला नाही, हा प्रश्न राहुल गांधींना पडतो. तेव्हा माझा एक सोपा प्रश्न आहे, राहुल गांधी, तुम्ही शाळेत असताना वगैरे असा उल्लेख केला, क्यों नहीं पढ़ा मैंने, मैं सोचता हूं की जब मैं छोटा था तो स्कूल में क्यों नहीं पढ़ा, असा प्रश्न तुम्हाला पडतो. तेव्हा आता दिल बचपन का उम्र पचपन की, म्हणजे आता तुम्ही पंचावन्न वर्षाचे, साधारण तुम्ही शाळेत असण्याचा काळ आपण गृहीत धरला सहा वर्षापासून पुढे दहा वर्ष म्हणलं तरी सोळा सतरा वर्षापर्यंत तुमचा शाळेत असण्याचा काळ गृहीत धरला तर आपण पंधरा पकडू, म्हणजे चाळीस वर्ष मागे तुम्ही शाळेत होतात. आजपासून चाळीस वर्ष मागे म्हणजे काळ येतो एकोणीसशे पंच्याऐंशीचा.
बरोबर आहे, पंचवीस अधिक पंधरा, काळ येतो एकोणीसशे पंच्याऐंशीचा. या शाळेत असण्याच्या काळामध्ये या देशातली शिक्षण व्यवस्था ठरविण्याचं काम कोणाचं सरकार करत होतं? राहुल गांधी आपले पंजोबा जवाहरलाल नेहरू, आपल्या आजी इंदिरा गांधी, आपले वडील राजीव गांधी हे आपल्या शिक्षणाच्या काळामध्ये सत्तेवर होते. शाळेत काय, कॉलेजला काय, जवळपास या नुसत्या गांधी आणि नेहरूच्या सत्तेचा काळ बघितला तर तो पंजोबाचा सतरा, आजीचा पंधरा झाले बत्तीस आणि वडिलाचे पाच असे झाले सदोतीस वर्ष. आणि आपल्या आईनी बसविलेला पंतप्रधान दहा वर्ष असे सत्तेचाळीस वर्ष. आपल्या पंचावन्न वर्षाच्या आयुष्यात सत्तेचाळीस वर्ष तुमचा सत्ता किंवा तुम्ही बसवलेल्या माणसाची पंतप्रधानपदी निवड झालेली होती. मग ओबीसीचा इतिहास, ओबीसीचा पराक्रम सांगायचं राहून गेलंय ते कोणाकडून? तुमच्या सत्तेच्या काळात तर अकबर कसा महान होता, औरंगजेब कसा महान होता हे सांगण्याची स्पर्धाच लागली होती. अहो, तुमच्या पंजोबांनी स्वतःला भारतरत्न देऊन घेतला, तुमच्या आजीनी स्वतःला भारतरत्न देऊन घेतला, तेव्हा एकदाही ओबीसी किंवा मागास नेत्याची आठवण नाही झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यासाठी भारतीय जनता पार्टी समर्थित विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार यावं लागलं, तेव्हा बाबासाहेबांना भारतरत्न प्रदान झाला. अहो, तुम्ही प्रदान केलेल्या भारतरत्नांच्या मध्ये घरच्या घरात पुरस्काराचं वाटप चालू होतं. तुम्हाला ना पुरस्कार द्यावा वाटतो ना तुम्हाला इतिहास सांगावा वाटतो. अरे, महानतेचे मापदंड सुद्धा तुमच्या परिवारातून तुमच्याच घरातल्या माणसांचे सांगितले जातात. मी खोटं बोलत नाहीये. ऐका प्रियंका गांधींचं भाषण जे इंदिरा गांधींना महापुरुष संबोधतात, जरा ऐका.
मेरी दादी इंदिरा गांधी जी भी एक इसी तरह की महापुरुष थी, पुरुष नहीं थी।
आणि मग त्यांच्याच लक्षात येतं की आपली आजी पुरुष नव्हती, नाही पुरुष नाही थी वो, असं म्हणून मोकळं होऊन जाता. हे एवढं दिव्यत्व तुमच्याकडं असेल तर ओबीसीचा इतिहास लिहिण्याचं काम रोखलं कोण होतं? की आता मोदींच्या सरकारला जेव्हा ओबीसी पंतप्रधान होतो जेव्हा ओबीसी पंतप्रधान होतो, खरे मनुवादी तर तुम्हीच हो, कारण नेहरू, गांधी, गांधी यांच्या पलीकडं पंतप्रधान पद देण्याचा विचारच तुमच्या मनात आला नाही. अहो, दुसरा म्हणजे नेहरूंच्या नंतर कोणी शास्त्री पंतप्रधान होणार असेल तर त्याला तीन मूर्ती भवन मिळू नये यासाठी प्रयत्न करणारे तुमच्या घरातली माणसं आपल्याच घरात सगळं शाबूत ठेवावं यासाठी प्रयत्न करत होते. म्हणून विश्वनाथ प्रताप सिंगासारख्यांना आपला पक्ष सोडावा लागला आणि ते पंतप्रधान झाल्यावर मंडल आलं. या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक लपवत आत्ता मिळालेला विषय मांडून टाकून ओबीसीवर अन्याय झाल्याची बोंब करणार असाल तर याबाबत लोक बोलणारच की. म्हणूनच हा विषय तुमच्या समोर घेऊन यावा वाटला. नमस्कार.